शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाच्या एक नगराध्यक्ष व सव्वीस नगरसेवक पदाच्या उमेदवाऱ्या पत्रकार परिषदेत केल्या जाहीर. माजलगाव शहराच्या विकासासाठी, समृद्धीसाठी आणि नागरी समस्या सोडवण्यासाठी शिफा बिलाल चाऊस यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देण्यात आली आहे. चाऊस यांच्या माध्यमातून आम्ही शहराचा विकास करणार असल्याचे मोहन जगताप म्हणाले. तर विकास कामात टक्केवारी खाऊन भ्रष्टाचार करणाऱ्या आमदार प्रकाश सोळंके यांना नगरपरिषदेच्या निवडणुकीतून हद्दपार करणार असल्याचे बहुजन विकास मोर्चाचे बाबुराव पोटभरे यांनी सांगितले. मोहन जगताप यांच्या पक्ष कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष, नगरसेवक पदाचे उमेदवार रोजी जाहीर करण्यात आले. यावेळी शहरात नागरी समस्या प्रलंबित आहेत, भ्रष्टाचाराने कळस गाठला आहे. अशा स्थितीत राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट निवडणुकीच्या मैदानात उतरला असून शहराच्या विकासाला आम्ही प्राधान्य देणार. दरम्यान नाट्यगृह, आठवडी बाजार, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवणार असल्याचंही ते यावेळी म्हणाले. तर बहुजन विकास मोर्चाचे बाबुराव पोटभरे, मोहन जगताप, सहल चाऊस यांना सोबत घेऊन आमदार प्रकाश सोळंके यांना नगरपरिषद निवडणुकीत हद्दपार करणार आहोत. ही लढत टक्केवारी खाऊन गलिरठ्ठ होणाऱ्या आमदार सोळंकेला धडा शिकवणारी असेल, असे बहुजन नेते बाबुराव पोटभरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
उघडावं, दोन दिवसात मी हजर करेन, दोन दिवसात.
साहेब ऐका ना, पोटभरे
आम्ही सोबत आहोत आणि आम्हाला नगर परिषद आणायची, नगर परिषद आणून दाखवून द्यायचे प्रकाश सोळंकेंना की तुमच्या भ्रष्टाचार तुमच्या भ्रष्टाचाराला कंटाळून माजलगावची जनता आता आमच्या बरोबर आलेली. होणारे नगराध्यक्ष पटवून देतील आणि माजलगावच्या नगर परिषदेमध्ये काय काय घोळ केलाय आणि परवाच त्यांनी पं जवळजवळ शंभर करोडची योजना आणली, दोनशे सत्तावीस करोडची योजना आणली. कुठली ती नाही म्हणत मी, ह्याची पाणी पाणी पुरवठ्याची पाणी पुरवठ्याची जी हा चौऱ्याऐंशी कोटीची चौऱ्याऐंशी कोटीची जी योजना आणली, पूर्वीचे पूर्वी रस्ते फोडले आणि म्हणजे त्या पाईप असताना सुद्धा परत दुसरे पाईप खरेदी करायचे आणि खोटे बिलं उचलायचे, अशा पद्धतीचं दोघांचं सूत्र होतं सीओचं आणि त्यांचं. बरं झालं तो सीओ जेलमध्ये गेला, भ्रष्टाचारामध्ये गेला. खरं तर आमदार भ्रष्टाचारामध्ये जायला पकडल्या जायला पाहिजे होता, पण तो सीओ बिचारा पकडण्यात आला. खरं तर आमदार त्याचा मुख्य सूत्रधार आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचा नगराध्यक्ष झाल्यानंतर त्यांचे सगळे भ्रष्टाचाराचे कागदपत्र बाहेर येतील आणि आमचा नगराध्यक्ष माजलगाव शहरामध्ये तुम्हाला दोन डिसेंबरला तुम्हाला आमचा नगराध्यक्ष दिसेल.
विचारा तुम्ही एक एक करून विचारा, तिन्ही सोबत विचारू नका. नंबर एक रोड पुन्हा बस आला सोबत नाही विचारा. बाजाराचा प्रश्न.